swamisamart, जय जय swamisamart. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीची जन्मतारीख, महिना यावरही स्वभाव अवलंबून असतो. स्वभावासाठी तसेच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी त्याचा जन्ममहिना महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्ममहिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार आपण जाणून घेणार आहोत. तसेच लाखात एक असतात या दिवशी जन्मलेली मुले. कोणत्या दिवशी जन्मलेली मुले नशीबवान, भाग्यवान असतात हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये तुमचा जन्ममहिना किंवा तुमचा जन्मदिवस लिहून तुमचा एखादा गुण सांगायला मात्र विसरू नका. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष ही लोक देतात. हे लोक खूप कष्टाळू आणि खूप संवेदनशील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगलेच माहिती असते. 2 नंबरचा महिना आहे फेब्रुवारी महिना. या महिन्यात जन्मलेली मुले किंवा व्यक्ती यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व मात्र नेहमीच बदलत राहते. ही लोक नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. तसेच या लोकांना मित्रासोबत फिरायला खूप आवडते. लहान लहान गोष्टींवर यांना लवकरच राग येतो. नंतरचा 3 नंबरचा महिना आहे मार्च महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे किंवा मुले आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे अतिशय शांतताप्रिय असतात. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. यांच्यातील विश्वासू गुणामुळे यांना मित्रपरिवार जास्त असतो. त्यांना घराची सजावट करण्याची फारच आवड असते. चौथा महिना आहे एप्रिल महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते.
तसेच यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमीच तयार असतात. त्यांना धाडसी कामे करायला फारच आवडतात. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली आणि प्रभावी असते. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु ही लोके मनाने खूप खंबीर आणि विश्वासू असतात. पाचवा महिना आहे मे महिना. ज्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना प्रभावित त्यांचे विचार नेहमीच करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. यांना राग लवकर येतो. सहावा महिना जून महिना. ज्या लोकांचा जन्म जून महिन्यामध्ये झालेला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही माणसे उत्तम वक्तव्य करणारी असतात. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करत असतात. अत्यंत संवेदनशील ही लोक असतात. तसेच सतत बोलत राहणारी ही माणसे असतात. ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर यांना राग पटकन येतो आणि ही लोक चिडचिड करतात. सातवा महिना जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणं थोडं कठीणच असते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणाऱ्या असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता नेहमीच करतात. लहान लहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाहीत. आठवा महिना आहे ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे किंवा व्यक्ती गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी हे नेहमीच करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला फारच आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात, तर कधीकधी फार अहंकारीही होतात. त्यानंतरचा नववा महिना म्हणजे सप्टेंबर महिना. या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला असतो. ती परिस्थितीप्रमाणे वागणारी असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिकही असतात.
त्यानंतरचा 10वा महिना ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतात. यांना नवीन मित्र बनवायलाही आवडतात. यांना प्रवास करायला फार आवडतो. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने आपुलकीने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत यांना रमायला खूप आवडते. 11वा महिना नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. तसेच त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप अशी उत्सुकता नेहमीच असते. या महिन्यात जन्मलेले व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळाऊ स्वभावाच्याही असतात. त्यानंतरचा शेवटचा महिना डिसेंबर महिना. डिसेंबरमध्ये जन्मलेले व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असतात. त्यांना खेळायला आणि गप्पा मारायला खूप आवडते. हे लोक फार महत्त्वाकांक्षी आणि प्रामाणिक असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशीच पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या दिवशी जन्माला आलेली मुलं ही खूप नशीबवान व भाग्यशाली असतात. पहिला जो वार आहे तो म्हणजे रविवार. ज्या व्यक्तीचा जन्म हा रविवारी होतो तर त्यांच्यावरती सूर्यदेवांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती देखील होते. त्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत स्वभावाचा असतो. त्याचबरोबर रविवारी जन्म घेणारी व्यक्ती कोणाच्याही कामांमध्ये नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामामध्ये सुद्धा इतर कोणीही लुडबुड केलेली या व्यक्तींना अजिबात आवडत नाही. 2 नंबरचा वार म्हणजे सोमवार. ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो तर त्या व्यक्ती अतिशय गोडबोल्या असतात. सतत हसतमुख, सतत खुश असतात. कधीही तुम्हाला या व्यक्ती नाराज दिसणार नाहीत, परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली, मात्र योग्य तो निर्णय त्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रमाणात प्रेम करतात. 3 नंबरचा वार म्हणजे मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंतांची कृपा आढळते. ही लोक स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना ही लोक विनास्वार्थ मदत करतात. त्यांना ऐश आरामाचे जीवन पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील ही लोक करत नाही. दुसऱ्यावरती ती सातत्याने इमानदारीनेच वागतात. 4 नंबरचा वार म्हणजे बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ती लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान अशा व्यक्ती असतात, भाग्यवान असतात. ही लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. ही लोक देवधर्माचीही कामे मोठ्या प्रमाणात करतात. 5 नंबरचा वार म्हणजे गुरुवार. गुरुवारी ज्यांचा जन्म होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यांच्यावर मात कशी करायची, दुसऱ्यावरती छाप कशी पाडायची त्यांना खूप चांगलेच जमते. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवतात. त्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. 6वा वार म्हणजे शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा द्या, वेदना द्या, त्रास द्या, तरीही त्या व्यक्ती सहन करतात. कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियसली घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या विचाराने खूप स्थिर असतात. म्हणून त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे समोरच्या व्यक्तीला कधीच कळत नाही. 7वा वार म्हणजे शनिवार. ज्यांचा जन्म शनिवारी होतो त्यांच्यावर शनिदेवांची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजीपणे जगतात. एखाद्याला जर त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच ते तोडत नाहीत. दुसऱ्याचे मन जिंकून घेणारी ही लोकं असतात. सतत हसतमुख असतात आणि एक प्रकारे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तेथे या व्यक्ती तिथल्याच होऊन जातात. म्हणून लोक त्यांच्यावरती खूप भरभरून प्रेम करतात. तर अशा प्रकारे आज आपण व्यक्तींचा स्वभाव हा त्यांच्या जन्म महिन्यानुसार आणि वारानुसार कसा असतो आणि कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवंत असतात हे पाहिले. निश्चित तुम्हाला सांगितलेली माहिती ही आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.